नमस्कार, Kitchen Story मध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता आपण केकची सिरीज चालू केलेलीच आहे आणि या सिरीजमधला केकचा आज आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. आता मी सर्वच प्रकारचे केक सेल करते, पण माझ्या केकमध्ये सर्वात जास्त सेल होणारा केक म्हणजे गव्हाचा पौष्टिक असा हा खवा घालून बनवलेला केक. तर आज आपण याची रेसिपी बघणार आहोत. एक सिक्रेट पदार्थ आहे, ज्या पदार्थांमुळे केक अतिशय छान होतो, केकला छान अशी जाळी येते आणि केक स्टेप बाय स्टेप केला तर तुम्हालाही अतिशय सोपा वाटेल आणि तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल. इतका छान स्पंजी आणि अगदी पेढ्यासारखा असा हा केक बनवून तयार होतो. तर गव्हापासून हा केक मी इथे बनवलेला आहे. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता केकच्या सिरीजमधला आज आपण केकचा दुसरा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे गव्हापासून बनवलेला केक. तर मी जे केक सेल करते त्या केकमधला सर्वात जास्त सेल होणारा केक म्हणजे हा गव्हाचा केक आहे. तर त्याची रेसिपी आज आपण बघतोय. त्याचं योग्य प्रमाण एकदा कळालं आणि त्याच्या स्टेप्स कळाल्या की केक अगदी जसाचा तसा होतो, अतिशय छान अगदी पेढ्यासारखा असा केक खायला लागतो, इतका छान असा केक तयार होतो. तर इथे त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. एक चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, एक मोठा चमचा खवा घेतलेला आहे, एक मोठा चमचा दही घेतलेला आहे, व्हॅनिला इसेन्स आहे, एक चमचा बेकिंग पावडर घेतली होती म्हणून आपण इथे अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, थोडीशी टुटी फ्रुटी, एक छोटासा चमचाभर वेलची पावडर, 20 ग्रॅम इथे मी बटर घेतलं आहे, म्हणजे एक छोटासा चमचाभर बटर घेतलं आहे, एक वाटी भरून साजूक तूप घेतलं आहे. त्याऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालणार आहे, पण तेलाचा वास येतो म्हणून मी इथे तूप वापरले आहे. आणि काजू बदाम असे काजू बदामचे काप करून घेतले. तर आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये मी इथे आपण ज्या चाळणीने पीठ चाळतो ती चाळण इथे घेतलेली आहे. आता कुठलाही केक करताना पीठ अगदी हलकं झालं पाहिजे, म्हणजेच ते चाळून घेतलं पाहिजे. त्यासाठी मी इथे चाळणी घेतली आहे. त्या चाळणीमध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेते. तर आता इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्येच मी इथे एक चमचा बेकिंग पावडर आणि लगेचच अर्धा चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घालून हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर पीठ यासाठी चाळून घ्यायचं त्या की चाळून घेतल्यामुळे पीठ हलकं होतं आणि केकही खूप छान फुलून येतो. त्यामुळे केक व्यवस्थित असं चाळून घ्यायचं, जेणेकरून केकला खूप छान जाळी येते आणि केक अगदी स्पंजी होतो. तर त्यामुळे इथे मी व्यवस्थित हे पीठ चाळून घेतलेलं आहे. यासोबतच खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडरही यासोबत चाळून घेतली आहे. तर आता इथे मी एक छोटंसं पातेलं घेतलं आहे. पातेल्याच्या ऐवजी तुम्ही कुठलंही भांडं घेतलं तरी चालेल, फक्त भांडं हे खोलगट असावं. आता यामध्ये मी पहिल्यांदा बटर घालून घेते.
इथे 20 ग्रॅम बटर घेतलं आहे, ते बटर घालून घेतलं आहे आणि लगेचच यामध्ये जी एक वाटी तूप घेतलं होतं ते तूपही घालून घेतलं आहे. आता मी जे काही करते आहे केकसाठी ते फक्त स्टेप बाय स्टेप केलं तर अतिशय सोप्या प्रकारे तुम्ही ही केक घरच्या घरी बनवू शकता. अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी जसाच्या तसा केक बनवून तयार होतो. तर आता तूप आणि बटर मी इथे घालून घेतलं आहे, ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि यामध्येच आता लगेच आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. तर पिठी साखरही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हा केक करताना बीटर जर तुमच्याकडे असेल तर हा केक अतिशय सोपा जातो बनवायला. बीटरने हे खूप पटकन मिक्स होतं. आता इथे पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे, तर यामध्ये मी दही घालून घेते. तर मी छोटीशी वाटी दही घेतलं आहे, ते दही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. फक्त हे एकाच दिशेने व्यवस्थित असं फिरवत राहायचं आणि बीटर असेल तर अगदी 30 सेकंदामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स होतं अशा प्रकारे. आता यामध्ये मी अगदी थोडंसं दूध घालून घेते. इथे नीट बघा, अगदी थोडंसं म्हणजे थोडंसंच दूध घातलं आहे, अगदी 1 चमचा दूध घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता यामध्येच मी वेलची पावडर, थोडीशी टुटी फ्रुटी आणि जो माझा सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे खवा, तर खवा यामध्ये ॲड करते आहे. आता खव्यामुळे अतिशय छान टेस्ट येते, अगदी छान पेढ्यासारखा असा केक बनतो, खूप सुंदर लागतो. तर अशा पद्धतीने खवा, वेलची पावडर, टुटी फ्रुटी आणि थोडेसे ड्रायफ्रूट यामध्ये मी घालते आणि हे आता व्यवस्थित असं आपण बीटरने मिक्स करून घेणार आहोत. तर हे चमच्यानेही मिक्स होतं पण बीटरने अगदी पटकन होतं आणि खूप छान व्यवस्थित असं मिक्स होतं, म्हणून मी इथे बीटर वापरते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान व्यवस्थित असं एकसारखं हे मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आता पुन्हा आपण थोडंसं दूध घालून घेतोय. तर अर्धी वाटी इथे मी दूध घालून घेतले, पुन्हा एकदा हे फिरून घेते. तर अशा पद्धतीने आता हे मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे पीठ चाळून घेतलं होतं ते पीठ थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही, नाहीतर बीटर व्यवस्थित चालणार नाही, त्याला जागा मिळणार नाही, ते व्यवस्थित मिक्स होणार नाही. म्हणून अगदी थोडं थोडंसं करून आपण यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. जे गव्हाचं पीठ आपण चाळून घेतलं होतं ते असं या पद्धतीने. आता मी पहिल्यांदा 2 चमचे घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेते. बीटर चालू केलेलं नाही आहे, हे फक्त बीटर बंद ठेवून फक्त व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. हे असं पीठ थोडं थोडं टाकल्यामुळे आपल्याला दूध टाकण्याचा अंदाज, तर अशा प्रकारे थोडं थोडं पीठ घालून आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मिश्रण अलगद असं घट्ट घट्ट होतं आहे. त्यामुळेच यासाठीच मी सांगितलं होतं की पीठ आपण थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही. आता राहिलेलं मी सर्व पीठ यामध्ये ॲड करते आहे. आता इथे बघू शकता तुम्ही मिश्रण आपलं अतिशय घट्ट किंवा कोरडं कोरडं वाटतंय, तर त्यामुळे आपण थोडंसं दूध यामध्ये ॲड करणार आहोत. आता दूध जे ॲड करतोय शेवटी शेवटी जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडंसं घालायचं, कारण आपल्याला या केकचं जे बॅटर आहे ते खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. तेव्हा आपला हा केक खूप जास्त छान फुलून येतो, अगदी मोकळा मोकळा होतो आणि खूप टेस्टी लागतो. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी असा गोळा तयार होतोय, असं आपल्याला पीठ बनवायचं आहे, खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे. आणखी थोडंसं मी इथे दूध घालून घेते. असं थोडं थोडंसं करून आपण यामध्ये दूध ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही पीठ असं चिकट होतं, म्हणून याला बीटर असेल तर ते व्यवस्थित असं मिक्स होतं, चमच्याने इतकं व्यवस्थित ते मिक्स होत नाही, म्हणून मी इथे बीटरचा वापर करते आहे. तर अशा पद्धतीने इतकं घट्ट आपल्याला पीठ ठेवायचं आहे, म्हणजे बॅटर ठेवायचं आहे. आणि आता आपण केक टीनमध्ये घालून घेऊया. तर आता आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ते टीनमध्ये घालून घेऊ. त्यासाठी इथे मी अर्धा किलोच्या केकसाठी जे आपण टीन वापरतो ते टीन इथे घेतलं आहे. आता हे जे टीन आहे हे माझं जाडसर आहे. आता तुमचं कसं आहे ते एकदा बघून घ्या. खूप जास्त पातळ जर असेल तर खूप लवकर केक होतो किंवा तो मग जळला जातो, मग तो चांगला लागत नाही, खूप जास्त डार्क ब्राऊन होतो आणि तो कडवट लागतो. तर आपलं केकचं टीन कसं आहे ते एकदा बघून घ्या आणि त्यानुसार केक जास्त वेळ कमी वेळ असा बेक करून घ्या. आता हे जे टीन आहे यासाठी मी इथे 45 मिनिट केक व्यवस्थित असा बेक करून घेणार आहे. तर तुमचं जर हे भांडं पातळ असेल तर तुम्ही 30 मिनिटंही केक ठेवू शकता, जास्त वेळ ठेवायची काहीही गरज नाही, नाहीतर केक जळतो आणि कडवट लागतो. तर अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालं आहे. इथे तुम्ही बघू शकता अजिबात खूप पातळ नाही, अगदी घट्ट घट्ट हे बॅटर ठेवायचं आणि लगेचच आपण आता यामध्ये घालून घेऊ, कारण यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे. त्यामुळे एकदा आपण बॅटर बनवलं की ते लगेचच टीनमध्ये शिफ्ट करायचं, फार वेळ तसं ठेवायचं नाही. आता यामध्ये टाकल्यानंतर फक्त अलगद हाताने हे पसरवून घ्यायचं, खूप जास्त याला प्रेस करायचं नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं.
मी जितके केक सेल करते त्या सगळ्या केकमध्ये हा केक सर्वात जास्त सेल होतो, म्हणजे खूप जास्त मागणी या केकला असते. केक अतिशय पौष्टिक असतो, त्यामुळे लहान मुलांनाही हा चालतो आणि सगळेच आवडीने खातात. आता थोडेसे ड्रायफ्रूट्स मी यावरून घालून घेते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. थोडेसे काजू आणि बदाम आणि थोडीशी टुटी फ्रुटी आहे ती इथे मी घालून घेते. चवीला अतिशय छान होतो हा केक आणि स्टेप बाय स्टेप केला की अजिबातच फिसकटत नाही. तर अशा पद्धतीने केक टीनमध्ये घालून घ्यायचा, 2-3 वेळा असं टॅप करायचं आणि आपला केक आता आपण बेक करून घेऊया. आता मागचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की केक कसा बेक करायचा, पण पुन्हा एकदा मी सांगते की इथे छोटीशी कढई घेतली आहे, त्यामध्ये छोटी प्लेट ठेवली आहे आणि त्यामध्ये आता आपण केक ठेवून घेतोय. केक ठेवल्यानंतर त्यावर एक खोलगट भांडं ठेवायचं आहे. इथे मी पातेलं ठेवून घेतलं आहे ॲल्युमिनियमचं आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असा आपण केक बेक करून घ्यायचा आहे. तर आता इथे 45 मिनिट मी लो फ्लेमवर केक इथे बेक करून घेते आहे. तर आता 45 मिनिट जोपर्यंत केक बेक होतो तोपर्यंत केकला हातही लावायचा नाही किंवा पुन्हा पुन्हा उघडूनही बघायचं नाही, कारण त्यामुळे काय होतं की बेक होतानाची जी प्रोसेस आहे ती पुन्हा पहिल्यापासून चालू होते आणि केक असा आतमध्ये दाबला जातो किंवा खूपच जास्त फुलून येतो. वरती फुलून येतच नाही मुळात, तो अगदी खूप जास्त खोलगट जागेवर म्हणजे केकच्या मध्यावर असा आतमध्ये जातो आणि असा गचगच होतो, तो असा छान असा फुलून येत नाही. त्यामुळे एकदा केक बेक करायला ठेवल्यानंतर त्याकडे वारंवार बघायचं नाही. हां, जर तुमचं टीन पातळ असेल तर नक्की तुम्ही 30च मिनिट फक्त केक बेक करून घ्यायचा आहे, 45 मिनिट ठेवायचा नाही आहे किंवा तो तुम्ही मधून बघूही शकता एखाद्या वेळी, पण वारंवार सारखं सारखं केक उघडून बघण्याची काही एक आवश्यकता नाही आहे. आता 45 मिनिटांनंतर आपण केक बघूया. तर इथे बघू शकता किती छान आपल्या केकला ब्राऊन कलर आला आहे, अतिशय छान अशी जाळी आली आहे आणि खूप छान फुलून आला आहे. तर इथे मी आता एक स्टिक घेतली, ती घालून आपण बघायची की आपला केक तयार झाला आहे का. इथे तुम्ही बघू शकता स्टिक अतिशय क्लीन व्यवस्थित आली आहे, म्हणजे आपला केक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला अतिशय स्पॉन्जी आणि खूप कमी वेळेत घरच्या साहित्यांमध्ये झटपट असा गव्हाचा खवा घातलेला केक तयार झालेला आहे. खाण्यासाठी अतिशय छान पेढ्यासारखा लागतो असा हा केक तयार झाला आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी बनवल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आता आपला केक इथे व्यवस्थित असा थंड झालेला आहे. तर मी याच्या कडा मोकळ्या करून घेते.
आणि तुम्ही इथे बघू शकता आता अगदी अलगद हातांवर अतिशय व्यवस्थित असा आपला केक बनवून तयार झालेला आहे. किती छान ब्राऊन कलर आला आहे, अगदी मस्त सगळ्या साईडने बेक झाला आहे. किती छान जाळी आली इथे तुम्ही बघू शकता. अतिशय सॉफ्ट असा केक बनवून तयार झाला आहे. अगदी हात लागला तरी केक निघून येतोय, इतका स्पंजी असा आपला केक बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे, किती छान कलर आला आहे ते. अजिबात केक जळालेला नाही आहे, अगदी परफेक्ट जसा पाहिजे तसा हा व्यवस्थित असा बेक झालेला आहे आणि अगदी स्पंजी झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि जाळीही खूप छान आलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. अगदी छान जाळीदार असा आपला केक बनवून तयार झालेला आहे.